या मालिकेच्या 23 ऑक्टोबरच्या भागामध्ये सगळेजण आजीला सांगत असतात की ऐश्वर्याने खरंच तुम्हाला कॉल केला होता आणि तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला होता तर सांगा. ती ऐश्वर्या महाडॅम्बिस आहे. तुम्हाला जर का या प्रकरणामध्ये ती अडकवत असेल तर बोला. यावरती आजी पेटून उठते आणि तुम्हाला काय वाटतं, मी खोटं बोलते का? सुमित्रा ये बाहेर, सुमित्रा ये बाहेर असं म्हणत ती आकांतांडव करायला लागते आणि सुमित्राला बाहेर बोलवते. बघितलंस सुमित्रा, ही तुझी सून, ही तुझी सून, हिने कागदपत्र नेऊन आता आपल्या आईसाठी दिले आणि आता माझ्यावरती ही आता संशय घेत आहे की मी ते कागदपत्र दिले. यावरती सुमित्रा म्हणते, आई तू शांत हो. यावरती ती म्हणते, मी कशी काय शांत हो, तू सांग बरं. ही आता मला सांगते आहे की मी कागदपत्र दिले, तू मला सांग कागदपत्र हिने हिच्या आईला वाचवायला दिले ना? म्हणजे हिच्या आईला वाचवण्यासाठी त्या मास्कमॅननी सांगितलं असेल की खरे कागदपत्र आण आणि म्हणून हिने खरे कागदपत्र दिले आणि आत्ता मला सांगते की ऐश्वर्याने तुमच्याकडून काही खोटं बोलून कागदपत्र घेतलेत का? सुमित्रा बघितलंस, म्हणजे या घरामध्ये उलटी गंगा वाहत आहे. काही झालं तरी अपराधाला शिक्षा नाही, निरपराधाला शिक्षा. ही जानकी माझ्यावरती संशय घेते. तुझ्या घरामध्ये तुझ्या लेकी म्हणजे तुझ्यावरती मी आता असं काही करेन, माझ्या लेकीचा घर संसार उद्ध्वस्त करून मी आता ते पेपर ऐश्वर्याला देईन का? म्हणजे खरं तर मी काय या लताबाईंसारखी आहे का की आपल्या मुलीचा संसार मी उद्ध्वस्त करेन? आल्या आल्या हिने लताने आपल्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केला, तिला देशोधडीला लावलं आणि आत्ता आत्ता मला सांगते आहे जानकी की तुम्ही तुम्ही पेपर दिलेत का? बघ ना, जानकीची हे सगळं विचारायची हिंमत कशी झाली? इतकं सगळं होऊन सुद्धा ही जानकी मला मला या पद्धतीने अशा पद्धतीने वागवते आहे. तुला हे पटतंय? बोल, तुला हे पटतंय सुमित्रा? असं म्हणत ती सुमित्राला आता इकडे सांगायला लागते, बरोबर आहे, तू पण काही बोलणार नाहीस, मी आश्रित आहे ना या घरची. या घरामध्ये मला न मान न पान, कोणीही मला काहीही बोलावं आणि मी काही बोलूच नाही, बरोबर ना सुमित्रा? जानकी चुकते तर तिला कोणी काही बोलत नाहीये, प्रत्येक वेळेला दोष माझ्यावरतीच असं ना? म्हणजे मला चोर ठरवलं जातं ह्या घरामध्ये, तुझ्या आईला चोर ठरवलं जाते. प्रॉपर्टीचे पेपर आता हिनेच दिले असतील, त्या माणसाने सांगितलं असेल की प्रॉपर्टीचे खरे पेपर मला दे आणि म्हणून हिने खरे पेपर दिले आणि आत्ता आत्ता माझ्यावरती हे घेते. एवढं सगळं करण्यापेक्षा तू ना या आईला जीव घेऊन टाक. मला ह्या घरामध्ये आश्रितासारखं राहण्यापेक्षा मला एकदाच मारून टाकलंस तर बरं होईल, मार मला मार असं म्हणत ती आता तिला मारण्यासाठी सांगायला लागते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, अगं आई काय बोलतेस तू, वेड्यासारखं काहीतरी करू नको. यावरती सुमित्राला ती सांगायला लागते, मग काय मी चुकीचंच बोलते आहे का, बरोबर बोलते ना, मार मला, तुला मी सांगते ना, या घरात राहण्यापेक्षा माझ्यावरती असे खोटे आरोप करण्यापेक्षा मला आता मारून टाकलंस तर बरं असं म्हणत ती आता उगाचच आकांतांडव करायला लागते. आणि त्यानंतर मग आता ती सुमित्रा पेटून उठते आणि सुमित्रा पेटून उठते आणि ती म्हणते, जानकी हे बघ, पेपर तू the less ना, मग असं असताना माझ्या आईवरती का संशय घेते आहेस? म्हणजे खरं सांगायचं तर त्या मास्कमॅननी तुझ्या आईला सोडवण्यासाठी हा सगळा प्लॅन केला होता तू तुझ्या आईला वाचवण्यासाठी आमच्या सगळ्या कुटुंबाला वेठीला धरलंस का? आता काय माहिती तूच त्या मास्कमॅनला खरे पेपर नेऊन दिले असशील, काय माहिती तूच त्या मास्कमॅनच्या सोबत आता मिळून काहीतरी केलं असशील, आम्हाला थोडी माहिती आहे. आणि जानकी, ह्या सगळ्यामध्ये तू आईवरती संशय घेतेस का, हे सगळं करतेस? यावरती जानकी म्हणते, नाही आई, मी खरंच सांगते, मी मास्कमॅनला कोणतेही पेपर दिलेले नाही आहेत. मी खरंच तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करते ते ऐकून घ्या. मी कोणत्याही प्रकारे मास्कमॅनची मदत घेतलेली नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारे मास्कमॅनला मी आता हे पेपर दिलेले नाही आहेत. खरंच आई, मी तुम्हाला खरं सांगते आहे. यावरती सुमित्रा म्हणते, हो, सगळ्यांनी विश्वास ठेवा, मला तर ह्या गोष्टीवरती आता विश्वास ठेवायचाच नाही आहे. पेपर सगळे तू the less, काय माहिती बरोबर the less चुकीचे the less. असं असताना आईवरती संशय घ्यायची तुझी हिंमत झाली कशी जानकी? खबरदार पुन्हा जर का आईला काही बोललीस तर. असं म्हणत सुमित्रा इकडे आता इतक्या हलक्या कानाची असते की ती हलक्या कानाने हे सगळं ऐकून तिने आता सुमित्राने लगेचच आजीची साथ देत तिकडून आता निघून गेलेली आहे. बरं, हे सगळं होत असताना मग आता नानासाहेब घरी येतात. आपल्या रूममध्ये आल्यावरती ते म्हणतात, काय गं, तू काय बोलून गेलीस याचं जरा तरी भान आहे का तुला? तू जानकीवरती किती मोठे आरोप केलेस याची जरा तरी तुला कल्पना आहे का? यावरती सुमित्रा म्हणते, मग मी काय करायला पाहिजे होतं? मला हे सगळं अजिबात वागणं पटलेलं नाही आहे जानकीचं. म्हणजे पेपर तर तिनेच दिलेत ना, मग तिने पेपर देऊन ती आईवरती कसं काय आरोप करू शकते? इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्ही सगळे जानकीचीच बाजू घ्या, मला अजिबात हे काही पटलेलं नाही आहे. जानकी जे वागते ते चुकीचंच आहे. नानासाहेब म्हणतात, हे बघ, मला हे काही चूक बरोबरपेक्षा जे काही घडलंय त्याची शहानिशा झाल्याशिवाय आपण कसं गप्प बसायचं? यावरती ती सांगते, तुम्ही शहानिशा करा, कसं आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये शहानिशा करत बसा, पण मी मात्र या सगळ्यामध्ये अजिबात तुमचं काहीच ऐकून घेणार नाही आहे. कारण मला प्रश्न पडलाय की जायचंय कुठे, डोक्यावरचं छप्पर गेल्यावरती महिनाभरात कुठे राहायला जायचं? आणि हे सगळं कुणामुळे घडलंय? हे सगळं जानकीच्या आईमुळे घडलंय. हे सत्य तर बदलता येऊ शकत नाहीये ना. काहीही झालं तरीसुद्धा हे सत्य आता महत्त्वाचं आहे की महिनाभरानंतर आपण जायचं कुठे? असं असताना तुम्हाला कसं काय सुचतं त्या जानकीची अजूनही बाजू घ्यायला? यावरती मग आता इकडे सांगायला लागतात नानासाहेब, हे बघ, मी कोणत्याही प्रकारे जानकीची बाजू घेत नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा जानकीच्या हातून हे घडलेलं नाही आहे, मी सांगतोय ना तुला. इकडे तोपर्यंत जानकी रूममध्ये येते आणि रडत असते. त्यावरती तिला आता सांगायला लागतो ऋषिकेश, हे बघ, आई चिडली होती ना आणि त्यामुळे आई हे सगळं करत होती. तू जर का या सगळ्यामध्ये अशा गोष्टीला आता जर का हे करत राहिलीस तर ते चुकीचं आहे ना. मला काय वाटतं माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा आता इकडे आई चिडली होती म्हणून ती हे सगळं बोलत होती. यावरती ती म्हणते, पण मला असं वाटते की माझ्याचकडून नाही ना ते पेपर त्यांना दिले गेले, माझ्याचकडून चुकून हे नाही ना घडलं. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी कसं शक्य आहे हे तूच सांग मला, तू असं करणं तरी शक्य आहे का? यावर जानकी म्हणते म्हणते तसं नाही, माझ्याकडून चुकून. ऋषिकेश म्हणतो, नाही, जे काही घडलंय ना ते चुकून झालेलं नाहीये.
हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन आहे आणि अजूनही मला आता खात्री आहे, काही झालं तरीसुद्धा हे सगळं सगळं आता तिने आजीला हाताशी धरूनच केलेलं आहे. आजी या सगळ्यामध्ये आता इकडे इन्व्हॉल्व आहे हे मला वाटते, पण आजी उगाचच कांगावा करते आणि तू अजिबात हे करू नकोस. तू म्हटली होतीस ना की रडायचं नाही आहे, लढायचं. काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये लढायचं आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी तुला जे काही सांगतोय ना ते नीट ऐक. काही झालं तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य आहे ते शोधून काढायला पाहिजे. इतकंच नाही तर आता या सत्याचा शोध घेण्यासाठी कोणत्याही थराला जावं लागलं तरी चालेल, आपलं घर वाचवणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असलं पाहिजे असं म्हणत मग आता इकडे ऋषिकेश बाहेर जातो तेव्हा जानकीला ऐश्वर्याचा कॉल येतो आणि काय, कसं काय, कसं वाटलं हे सगळं? यावरती आता इकडे जानकीच्या लक्षात येतं, अच्छा म्हणजे ऐश्वर्या हा सगळा तुझा प्लॅन आहे, तर तू हा सगळा प्लॅन केलेला होतास का? यावरती ऐश्वर्या म्हणते, अजूनही तुला समजलं नाही, हे सगळं मीच घडवून आणलेलं आहे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्याच्या मागे मीच आहे. आणि ऐश्वर्या बेडवरती उभी राहिली. नाही नाही, असल्या गुन्ह्याला माफी नाही असं मला तूच म्हटली होतीस ना, आता तुला तेच मी उलटवलंय. एक एक करत सगळ्या रणदिव्यांना जोपर्यंत घराबाहेर काढत नाहीये ना तोपर्यंत मी पण हेच म्हणणार, नाही नाही, असल्या गुन्ह्याला माफी नाही असं म्हणत वेडेचाळे करत आता ऐश्वर्या सांगते, तुला प्रश्न पडला असेल ना की तू तर खोटे पेपर देण्याचा प्रयत्न केला होतास, मग तू खोटे पेपर देण्याचा प्रयत्न केला होतास तर खरे पेपर आले तरी कसे, बरोबर ना? हा प्रश्न तुला पडला असेलच ना, तर सगळं सगळं मी केलेलं आहे तुला अडकवण्यासाठी. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू तू आता बरोबररित्या अडकलेली आहेस असं म्हणत तिने आता बरोबर बरोबर जानकीला अडकवलंय आणि सगळं सत्य जानकीला सांगून पण ती मोकळी झाली आणि आता ती फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती मग लगेचच आता इकडे ऋषिकेश येतो. काय झालं जानकी, तू अशी अस्वस्थ का आहेस? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, मला समजलंय हे सगळं ऐश्वर्यानेच केलंय, माझ्याकडून चुकून वगैरे काही झालेलं नाहीये, उगाचच मी स्वतःला दोष देत होते की हे सगळं माझ्याकडून झालंय, पण ऋषिकेश हे माझ्याकडून काहीच झालेलं नाहीये, हे सगळं सगळं ऐश्वर्याने केलंय, तिने स्वतःच्याच तोंडून आता ह्या गुन्हा कबूल केलेला आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच ऋषिकेश म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना की हे सगळं काम तिचंच आहे म्हणून ती आता या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा सुधारणाऱ्यातली नाही आहे असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगते, नाही काही झालं तरी आपल्याला आपलं घर हा तिच्या ताब्यातून काढून घ्यायचं आहे. पण अजूनही यांना आता एक गोष्ट माहीत नाही आहे आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये अजूनही तिने बिझनेससुद्धा टेक ओव्हर करायचं ठरवलेलं आहे आणि ते सुद्धा आता इकडे सगळ्यांच्या समोर येणार असतं.
मग आता ऋषिकेश सांगतो, मी आत्ताच्या आत्ता ते तिकडे जातो आणि तिला असा जाब विचारतो ना. यावरती जानकी सांगायला लागते, अहो तिला तेच पाहिजे आहे. ती या सगळ्यामध्ये वाटच पाहते आहे की आपल्याकडून कधी एकदा चूक होईल आणि आपण या चुकीमध्ये कधी एकदा अडकू आणि ती आपल्याला या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा अडकवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे प्लीज ऋषिकेश, तुम्ही आता कोणतंही आतताईपणा करून पाऊल उचलू नका, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी भोगाव्या लागतील किंवा आपण या सगळ्या प्रकरणामध्ये अडकू. डोकं शांत ठेवा. डोकं शांत ठेवूनच जे काही करता येईल ना त्या गोष्टी आपण आता करायच्या आहेत. असं म्हटल्यावर ती जानकी आता ऋषिकेशला शांत राहण्याचा सल्ला देते आणि काहीही झालं तरीसुद्धा शांतपणेच पुढचा मार्ग करायचा हे समजावून सांगते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता ती सांगते, शांत चित्ताने तुम्ही आता जे काही करता येईल ते सगळं करा, नाहीतर नाहीतर आता गोष्टी आता खूप विकोपाला जातील. असं म्हणत असताना मग आता दोघंजणं मिळून युक्ती करतात. इकडे तोपर्यंत ऋषिकेश आपल्या कंपनीमध्ये आलेला आहे, जानकी एंटरप्राइजेस या कंपनीमध्ये. ज्या वेळेला जानकी एंटरप्राइजेस इकडे ऋषिकेश आला त्यावेळेला आता काही गुंड त्याला अडकवायला पडलेले आहेत. काही गुंड त्याला थांबवतात, ओ कुठे चाललात? यावरती ऋषिकेश म्हणतो, माझी कंपनी आहे, मला माझ्या कंपनीच्या आत जायचं आहे. यावरती तो सांगायला लागतो, तुमची कंपनी होती, आता ही तुमची कंपनी राहिलेली नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आत जाऊ शकत नाही आहेत, तुम्हाला आम्ही आत सोडू शकत नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, ही तुमची मनमानी मी सहन करणार नाही आहे. यावरती तो म्हणतो, मनमानी नाही आहे, तुम्हाला घरासाठी 1 महिन्याची मुदत दिले, पण तुमचा बिझनेस ऑलरेडी टेक ओव्हर केलेला आहे. 50 कोटींचं तुमच्यावरती कर्ज आहे आणि हे 50 कोटी आता इकडे बिझनेस आणि घर या दोघांनाही हे करून आम्ही आता वसूल करणार आहोत. जे काही बोलायचं ना ते पोलिसांकडे बोला, पोलिसांशी आम्ही आता बोलून घेतलेलं आहे. असं म्हणत इकडे आता त्या गुंडांनी ऋषिकेशला बिझनेसच्या सुद्धा बाहेर केले. ऋषिकेश सांगत आहे, खबरदार, हे माझं हे आहे आणि हे मी वाढवलेलं आहे, त्यामुळे इथे कुणी कब्जा करू शकत नाहीये. मग आता सारंग त्या गुंडांशी भिडायला चाललाय, पण त्याच वेळेला ते गुंड सारंगच्या अंगावरती सुद्धा आता धावून आलेत. ज्या वेळेला ते सारंगच्या अंगावरती धावून आलेत आणि त्याच वेळेला आता ऋषिकेश विचार करतो, नाही नाही, काही झालं तरी मला आता हे सगळं करायला नको. मग ऋषिकेश घरी येतो. घडला प्रकार ऋषिकेश सांगायला लागतो. ऋषिकेशने घडला प्रकार सांगितल्यावरती मग आता इकडे जानकीने खूप मोठी युक्ती काढलेली आहे. आपण हातावरती हात ठेवून काही बसू शकत नाही आहोत, त्यामुळे मोठा बिझनेस आपल्याला सुरू करायला पाहिजे. नानासाहेब म्हणतात, जानकी तुझी ही युक्ती मला पटली. सुमित्रा, आपला बिझनेस आणि घर हे दोन्हीही गोष्टी आता आपल्या हातातून गेल्याचं आहे, म्हणून जानकीने मोठी युक्ती काढली. जानकीने सांगितलेलं आहे की आपण आता नवीन बिझनेस सुरू करायचा आहे. यावरती आता इकडे नानासाहेब म्हणतात, आपल्याला त्याच्यासाठी भांडवल लागणार आहे. जानकी म्हणते, तुम्ही चिंता करू नका भांडवलाची. म्हणजे आपण काय करायचं आहे माहिती आहे का, माझे दागिने आहेत, दागिन्याला सोन्याला भावसुद्धा सध्या खूप चांगला आहे. सोन्याचा हा भाव चांगला असताना जर का आपण आता माझे दागिने विकले आणि दागिने विकून आता आपण या सगळ्यामध्ये जर का योग्य त्या भावाने नवीन म्हणजे दागिने विकून नवीन व्यवसाय सुरू केला तर? नानासाहेब म्हणतात, चिंता करायची खरंच काही गरज नाही आहे. माझ्याकडे सुद्धा काही पैसे आहेत आणि ह्या पैशामधून सुद्धा आता आपण नवीन व्यवहार सुरू करू शकतो. म्हणजे आता आपण काय करायचं आहे, मी तुम्हाला पैसे देतो, ते पैसे आता इकडे बिझनेसमध्ये टाकूया. प्रत्येकाकडे जी काही साठवणूक आहे ती बिझनेसमध्ये टाकली तर जानकी ज्याप्रमाणे म्हणते आहे ना त्याप्रमाणे आपला नवीन बिझनेस सुरू होईल. यावरती सुमित्रा म्हणते, पण जानकी, हे सगळं करता येईल आपल्याला? यावरती सौमित्र म्हणतो, का नाही आई, तू कशाला चिंता करतेस, सगळं काही ठीक होणार आहे. जानकी वहिनी जे काही बोलती आहे ना त्या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास आहे आणि त्यामुळे आपल्याला खरंच चिंता करण्याची काही गरज नाही आहे. आपण सुद्धा नवीन व्यवसाय सुरू करू शकतो. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हो, मला सुद्धा जानकीचं म्हणणं पटतंय. जानकी म्हणते, ठरलं तर मग आता आपण सगळ्यांनी एकत्रितपणे यायचं आहे आणि एकत्रितपणे येऊन आता आपण सगळ्यांनी नवीन बिझनेस सुरू करायचा म्हणजे करायचा. फायनली सगळ्यांचं ठरतं. सगळ्यात महत्त्वाचे जानकीचे दागिने आणि त्यानंतर नानासाहेबांकडे असलेली कॅश. आता बिझनेससाठी भांडवल तर जमा झालेले आहे आणि आता लगेचच सांगायला लागते सुमित्रा की आता इकडे म्हणजे आपण बिझनेस कसला करायचा? पैसे तर आता आपल्याला मिळालेले आहेत, पण बिझनेस कसला करायचा आहे? यावरती इकडे सांगायला लागते की जानकी सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण मसाला पापडाचा बिझनेस सुरू केला तर, म्हणजे ही तर आपली खासियतच आहे ना. म्हणजे आता ही मग आपली खासियत आहे, माझी खासियत आहे मसाल्यांची, तर आपण मसाला सुरू केले तर ते आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं ठरणार आहे किंवा आपल्यासाठी त्याचं आता जास्त प्रॉफिटेबल ठरणार आहे. जो व्यवसाय आपला कम्फर्ट लेवलला आहे ना तोच व्यवसाय आपण सुरू करूया, असं जानकी ज्या वेळेला म्हणते त्यावेळेला सगळ्यांना जानकीची आयडिया आता खूपच आवडलेली आहे. आणि त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे जानकी, जे काही आता तू म्हणतेस ना ती गोष्ट मला आता पटलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना जानकीचं म्हणणं पटलंय का? यावरती मग आता सगळेच जण होकार द्यायला लागतात. आपण हे सगळं लपून छपून आजी आता ऐकत बसलेली आहे. आजीने या गोष्टी ऐकल्या कारणाने ती आता विचार करते, काही झालं तरीसुद्धा मला जानकीच्या ह्या सगळ्या ज्या चाललेलं आहे ते ऐश्वर्यापर्यंत कळवलं पाहिजे. आणि इकडे सगळ्यांची चर्चा चालू आहे. दागिने जानकी आता गहाण टाकायला निघालेली आहे किंवा विकायला निघाले, त्या पैशाने दुसऱ्या दिवशी बिझनेस सुरू करायचं ठरलेलं आहे. मग आता रात्री आदल्या दिवशी जानकी आणि ऋषिकेश यांनी दागिन्यांचे पैसे आता आणण्यासाठी दागिने एका पोटलीमध्ये भरून ठेवलेले आहेत. प्रत्येकाने आपापले दागिने पोटलीत भरलेत आणि आता दुसऱ्या दिवशी ते विकायचे किंवा त्याला विकून पैसे आणायचे असं ठरलेलं आहे. पण त्याच रात्री आजीने ऐश्वर्याला कॉल केलेला आहे. आजीने कॉल केल्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या आजीला प्लॅन सांगते पुढचा आणि लगेचच आजीला ती सांगते की ते दागिने जानकीचे तू चोरायचे. आदल्या रात्री सगळेजण खूप खुशीत आहेत की काही झालं तरीसुद्धा आज दागिने विकून आता उद्या आपल्याला लवकरात लवकर पैसे मिळणार आहेत. मग त्याच वेळेला जानकी रात्री ते दागिन्यांचे पोटली घेते आणि त्या पोटलीमध्ये ते सगळं भरून ठेवते. ऐश्वर्याने आजीला आपला प्लॅन समजावून सांगितलेला आहे की आजी, ताबडतोब काहीही झालं तरी ते दागिने आपल्या हातात लागले पाहिजेत, असं म्हणत ऐश्वर्याने प्लॅन सांगितल्यावरती रात्रीच्या वेळेला मास्क मॅन बनून आता कोणीतरी आतमध्ये आले जानकीचे दागिने चोरण्यासाठी. फायनली जानकीचे दागिने चोरले गेलेले आहेत आणि जानकी सांगते, कोणीतरी आत्ता इथून धावत गेलं, मी पाहिलं ऋषिकेश. आणि आता तोपर्यंत इकडे आजीने दागिने चोरलेले आहेत. मास्कमॅनला पकडण्यामध्ये लगेचच धावत पळत गेलेला आहे तो म्हणजे ऋषिकेश. ऋषिकेश धावत पळत मास्कमॅनच्या पाठीशी गेलेला आहे आणि आता जानकी सांगते, पकडा त्याला, तो आपले दागिने घेऊन पळालाय. ऋषिकेश हे सगळं करत असताना आता ऋषिकेशच्या हातामध्ये जानकीच्या दागिन्यांची बॅग येणार की आता नवीन बिझनेसची सुरुवात करण्याच्या आधीपासूनच नवीन बिझनेस ठप्प होणार आहे आणि ऐश्वर्या पुन्हा एकदा जिंकणार आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच करणार.